उद्या सकाळी दहा वाजता मुस्लिम पाजापेठ या ठिकाणी इब्राम प्रतापगडे यांची सभा होणार आहे मी आपल्या सगळ्याला विनंती करतो की उद्या दहा वाजता आपण सर्वजण इब्राम प्रतापगडे यांची सभा ऐकण्यासाठी यावं हे आपल्या सगळ्याला आवाहन करतो आणि रोड शो वगैरेचं काय शेड्यूल नाही रोड शो नाही त्यांना पुढची सभा आहे पुण्यामध्ये त्यांना सभेला जायचं आहे त्यामुळं रोड शो हे आम्ही कॅन्सल केलेलं आहे आणि फक्त सभा त्या ठिकाणी मुस्लिम पाच पेठ त्या ठिकाणी ठुलेले आहे किती वाजता सुरू होणार आहे सभा हे सवा दहाला सुरू होईल दहा ते साडे सुरू होईल काय आवाहन करणार आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांची क्रेज आहे ते आता महाराष्ट्रातून खासदार आहेत ते जरी बाहेरचे असले इतर राज्यातले असले पण महाराष्ट्रातून त्यांना खासदार केलेला आहे आणि आता देशभर इम्रामभाई फिरतायत एक त्यांचं भाषण त्यांचं व्यक्तिमत्व आणि एक शायर आणि मुस्लिम बांधवांच्यामध्ये एक मोठी क्रेज आहे त्यामुळं ते सोलापूरला आले आहेत आणि त्यांच्या उद्याच्या भाषणामुळं शंभर टक्के काँग्रेस पक्षाला फायदा होणार आहे आणि जे वोट डिवायडर चालू आहे त्यामध्ये त्यांनी अतिशय भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीने वोट डिवाड करायला लावते हे आपल्याला पटवून सांगतील त्यामुळे जे आमचे अल्पसंख्याक बांधव हे ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लीड घेतलेलं आहे आमचे अध्यक्ष जुबेरबाई रियाजीबाई हुंडेकरी आलिफाई शेख अनेक लोक त्यामध्ये लीड घेतलेले आहेत आणि जे उद्या येईल त्यांच्या भाषणानंतर फार मोठा फरक या ठिकाणी पडणार आहे